विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीला विचारण्यात आलेले प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आपण काही प्रश्न या ठिकाणी बघूया. या पहिला प्रश्न बघा, या ठिकाणी विशाखा, किनारा, स्वगत, हिमरेषा ही जी काव्यसंग्रह आहेत हे कोणाचे आहेत? या ठिकाणी बघा, केशवसुत, कुसुमाग्रज, बालकवी यापैकी नाही असे पर्याय आपल्याला दिसून येतात. तर ही जी काव्यसंग्रह आहेत ही कोणाची आहेत विद्यार्थी मित्र? तर या ठिकाणी ही जी काव्यसंग्रह ही कोणाची आहेत या ठिकाणी? तर ही सर्व जी काव्यसंग्रह आहेत या ठिकाणी कोणाची आहेत? तर ही कुसुमाग्रज यांची आहेत. कोणाची आहेत? कुसुमाग्रज हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे साष्टांग नमस्कार, उद्याचा संसार, मोरूची मावशी ही नाटके जी आहेत ही कोणाची आहेत? तर बघा, केशवकुमार, बालकवी, कुसुमाग्रज आणि पु ल देशपांडे. तर बघा विद्यार्थी मित्र, साष्टांग नमस्कार ही सर्व जी आहेत ही कोणाची आहेत? केशवकुमार यांची ही सर्व काय आहेत? नाटके आहेत. ओके, बघा त्यानंतर पुढचा प्रश्न, हुबेहूब, विरंगुळा, रसमिसळ इत्यादी जे विनोदी संग्रह आहेत हे कोणाचे आहेत? प्रभाकर केशव अत्रे, पु ल देशपांडे, वि वा शिरवाडकर की दवा मिरासदार? तर बघा, ही जी सर्व आहेत विद्यार्थी मित्र ही दमा मिरासदार यांचे हे काय आहेत? विनोदी संग्रह आहेत. ओके, विनोदी संग्रह हे आहेत. पुढील बघा, पुढचा प्रश्न आहे पाळीव, आभाळ, निसर्गकथा इत्यादी कथासंग्रह कोणाचे आहेत? तर हे जे सर्व कथासंग्रह आहेत हे कोणाचे आहेत विद्यार्थी मित्र? तर हे आहेत शंकर पाटलाचे. असेच प्रश्न दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, बघा हा प्रश्न खूप सोपा आहे, सर्वांना याचं उत्तर यायला हवं. फकीरा, वारणेचा वाघ इत्यादी कादंबऱ्या ज्या आहेत याचे लेखन कोणी केलेले आहेत? शंकर पाटील, विनोबा भावे, प्रभाकर केशव अत्रे की अण्णाभाऊ साठे? तर बघा विद्यार्थी मित्र, अण्णाभाऊ साठे हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, इशारा इत्यादी ग्रंथाचे लेखन कोणी केले आहे? तर सर्वांना माहीत आहे गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड म्हटलं की महात्मा फुले हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न विद्यार्थी मित्र, लोकहितवादी म्हणजे या ठिकाणी हे टोपण नाव, या ठिकाणी हे टोपण नाव कोणाचं आहे? तर लोकहितवादी कोणाचं आहे? तर गोपाळ गणेश देशमुख यांचं हे टोपण नाव आहे. चला पुढचा प्रश्न बघा, जातीभेद, गीतातत्व, स्वाध्याय. बघा गीतातत्व, स्वाध्याय, जातीभेद हे प्रसिद्ध पुस्तक, याचं लेखन कोणी केलं आहे? तर या सर्व पुस्तकांचं लेखन कोणी केलं तर लोकहितवादी यांनी केलेलं आहे, म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर यांनी. चला आता पुढचा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्र. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे भगवद्गीतेचे श्लमश्लोकी भाषांतर गीताई याचे लेखक कोण आहेत? गीताईचे लेखक कोण? तर गीताई म्हटलं विद्यार्थी मित्र तर गीताईचे लेखक कोण आहेत? विनोबा भावे. विद्यार्थी मित्र, प्रश्न जर आवडत असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आगामी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असे सामान्य ज्ञानाचे प्रश्न आपण दररोज आपल्या चॅनलवरती घेत असतो, त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील आणि कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. ओके, जे जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करणार आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, ययात. ओके, बघा या ठिकाणी रिकामी जागा कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. तर विद्यार्थी मित्रो, यापैकी ययाती ही जी कादंबरी आहे या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे. ओके, त्यानंतर बघा पुढचा विद्यार्थी मित्रो, ययाती कादंबरीचे लेखक कोण? तर आता ही जी कादंबरी आहे याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला ययातीला, तर हिचे लेखक कोण आहेत? तर वि स खांडेकर हे या कादंबरीचे लेखक आहेत. पुढील प्रश्न बघा, उल्का, दोन ध्रुव, पांढरे डाग या ज्या कादंबऱ्या आहेत यांच्या कोणाच्या आहेत? तर या वि स खांडेकर यांच्याच आहेत. ओके, बघा ययातीसोबतच या देखील यांच्या कादंबऱ्या आहेत. ओके, चला पुढील प्रश्न बघा, वि स खांडेकर यांचे आत्मचरित्र कोणते? आता या ठिकाणी यांचं आत्मचरित्र कोण आहे, कोणतं आहे? तर एका पानाची कहाणी हे यांचं आत्मचरित्र आहे. कोणतं आहे? एका पानाची कहाणी. त्यानंतर विद्यार्थी मित्र, राम गणेश गडकरी जे आहेत, राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव तर गोविंदग्रज. काय आहे? गोविंदग्रज हे राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढचा प्रश्न आहे प्रेमसन्यास हे नाटक कोणाचं आहे? तर प्रेमसन्यास हे जे नाटक आहे राम गणेश गडकरी यांचंच आहे. कोणाचं आहे? तर राम गणेश गडकरी जे आहेत यांचंच हे नाटक आहे. ओके, बघा आता राम गणेश गडकरी जे आहेत यांचं एक गाजलेलं नाटक, सर्वाधिक गाजलेलं नाटक कोणतं आहे? तर एकच प्याला हे जे आहे सर्वाधिक त्यांचं गाजलेलं नाटक आहे. ओके, बघा अशाच अपडेटसाठी विद्यार्थी मित्र असेच प्रश्न दररोज बघण्यासाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. काळे पाणी, शमूच्या शिबिरात ही आत्मकथनपर पुस्तके कोणाची आहे? तर ही विनायक दामोदर सावरकर. ओके, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची आहे. तर काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना झाली होती. ओके, बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रो, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोण लिहिले आहे? तर हे देखील वि the Savarkar. Okay, Swatantryaveer Savarkar यांनी लिहिलं आहे 1857चं स्वातंत्र्य समर. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? बघा त्यानंतर कुसुमावती देशपांडे जे आहेत, कुसुमावती देशपांडे यांचा कथासंग्रह कोणता? तर दीपमाळ. कोणता आहे? दीपमाळ हा कुसुमावती देशपांडे यांचा कथासंग्रह आहे. ओके, बघा जे जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत त्या सर्वांनी जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. धन्यवाद.